नमस्कार, आपण बघत आहात पॉलिटिकल कट्टा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भंडारा जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघाचा निकाल बघणार आहोत. तर या मतदारसंघात कोणता उमेदवार विजयी झाला हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर आपल्या जिल्ह्यातील कोणता उमेदवार विजयी झाला हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, भंडारा जिल्ह्यात एकूण 3 मतदारसंघ येतात, तुमसर, भंडारा आणि साकोली. सर्वात आधी आपण तुमसर मतदारसंघाचा निकाल बघू. या मतदारसंघात मुख्य 2 उमेदवारात लढाई झाली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे raju karemore व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे चरण वाघमारे या दोघांमध्ये. या लढाईमध्ये raju karemore हे विजयी झाले. यांना एकूण 1,35,813 मतं प्राप्त झाली, तर पराभूत उमेदवार वाघमारे यांना 71,508 मतं मिळाली. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे भंडारा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये देखील मुख्य 2 उमेदवारात सामना रंगला. एका बाजूला होते शिवसेनेचे narendra bhondekar, तर दुसऱ्या बाजूला होते काँग्रेसचे पूजा ठवकर. या लढाईमध्ये शिवसेनेचे narendra bhondekar हे विजयी झाले. यांना एकूण 1,27,884 मतं प्राप्त झाली, तर पराभूत उमेदवार ठवकर यांना 89,517 मतं मिळाली. भंडारा जिल्ह्यातील शेवटचा मतदारसंघ म्हणजे साकोली मतदारसंघ. मंडळी, हा मतदारसंघ या निवडणुकीत सर्वात जास्त गाजलेला मतदारसंघ होता, कारण या मतदारसंघात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांचा अवघ्या 208 मतांनी विजय झाला होता. साकोलीत मुख्य 2 उमेदवारात लढाई झाली. एका बाजूला होते काँग्रेसचे nana patole व दुसऱ्या बाजूला होते भारतीय जनता पार्टीचे अविनाश ब्राह्मणकर. या लढाईमध्ये nana patole हे विजयी झाले. यांना एकूण 96,795 मतं मिळाली, तर पराभूत उमेदवार अविनाश ब्राह्मणकर यांना 96,587 मतं मिळाली. तर मंडळी, हा होता भंडारा जिल्ह्यातील 3 मतदारसंघाचा निकाल. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व जास्तीत जास्त शेअर करा व पॉलिटिकल कट्टा या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.